मित्रांनो, M P S C crack या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज महाराष्ट्रातील स्पर्धा परीक्षेचे वास्तव याविषयी आपण माहिती बघूया. महाराष्ट्रामध्ये विविध विभागाकडून वेगवेगळ्या परीक्षा घेण्यात येतात, जसे की एम पी एस सीकडून Rajyaseva, संयुक्त परीक्षा, वनसेवा, आरोग्यसेवा आणि इतर बाकीचे सुद्धा परीक्षा घेतात. तसेच डिपार्टमेंटच्या पण त्यांच्या त्यांच्या डिपार्टमेंटानुसार वेगवेगळ्या परीक्षा घेतात आणि जिल्हा परिषदेच्या यांच्यासुद्धा प्रत्येक डिपार्टमेंटच्या वेगवेगळ्या परीक्षा घेतात. या परीक्षेमध्ये एकच वास्तविक सत्य आहे की जेवढे विद्यार्थी त्या परीक्षेला बसतात त्याच्यातले फक्त एक पर्सेंट विद्यार्थी त्याला सक्सेस भेटतो, बाकीचे नव्याण्णव पर्सेंट विद्यार्थ्यांना सक्सेस भेटत नाही. आपण कधीही स्टडी करताना या वन पर्सेंटमध्ये बसण्याचा आपण विचार केला पाहिजेच. तसेच जर जे विद्यार्थी नवीन स्पर्धा परीक्षा करू इच्छित इच्छिणार आहेत त्यांनी स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये उतरण्याच्या अगोदर आपला कोणता तरी एखादा बी प्लॅन नक्कीच तयार असावा, कारण की ह्याच्यातले फक्त एक टक्का विद्यार्थीच सक्सेस होतो, बाकीचे नव्याण्णव टक्के विद्यार्थ्यांना बाकीचे दुसरा काहीतरी करावा लागतो. त्यामुळे तुम्ही या स्पर्धेमध्ये उतरताना ही एक गोष्ट नक्कीच लक्षात ठेवा, कारण की यामुळे बेरोजगारीचे प्रमाणसुद्धा वाढत आहे. धन्यवाद मित्रांनो.